नमस्कार, SARIKAS ART FUNDASमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्षातला गुरुवार, तर आज आपण तयार करूया महालक्ष्मीचा मुखवटा. त्यासाठी आपण वापरूया साहित्य माउंट बोर्ड, वेगवेगळ्या रंगाचे पेपर, डेकोरेशन आर्टिकल आणि फेविकॉल. माउंट बोर्ड, फेविकॉल असे वेगवेगळे पेपर्स आपण वापरणार आहोत. महालक्ष्मी मातेच्या मुखवट्याची बाह्यरेषा आपण आता चित्रांकित करून घेऊया. मुकुट साकारून झाला आहे. आता चेहऱ्याची बाह्यरेषा करूया. अलंकृत कान, मुखवट्याची बाह्यरेषा कापून घेऊया. महालक्ष्मी मातेच्या मुखवट्याचा बाह्याकार कापून तयार आहे. हा गोल्डन पेपर वापरून हारापासून आपण कोलाज वर्क चालू करूया. अशा प्रकारे ट्रेसिंग करून घेऊया. हा कॅमलिनचा व्हाईट ग्लूसुद्धा छान असतो, तो आपण वापरू शकतो इथे. हाराचा आकार चिकटवूया. काळ्या रंगाच्या टिंटेड पेपरपासून कापलेला हा आकार चिकटवून घेऊया. अशा प्रकारे कपाळावरील हळदीचा आकार रेखाटून घेऊया. अशा प्रकारे हा पिवळा आकार इथे चिकटवला. आता मुकुट ट्रेस करून घेऊया. अशा प्रकारे मुकुटाचा आकार कट करून घेतला. आता तो चिकटवूया. अशा प्रकारे मुकुट चिकटवून घेतला. या स्पार्कल फोम शीटमधून महालक्ष्मी मातेचे कान करूया. याच प्रकारे असे ट्रेस करून कट करूया. हा कान चिकटवून घेतला. अशाच प्रकारे दुसरा कानही करूया. दोन्ही कान चिकटवून तयार आहेत. अशा प्रकारे महालक्ष्मी मातेचे डोळे व भुवया करून घेऊया. यासाठी मी इयरबड्सचा आणि ॲक्रेलिक कलरचा वापर केला आहे. ओठ लाल स्पार्कल शीटने केल्यास अधिक सुंदर दिसतात. कुंकूसुद्धा लाल स्पार्कल शीटमध्ये करून लावूया. आता आपल्या आवडीनुसार व उपलब्ध साहित्यानुसार डेकोरेशन करूया. मुकुटाचं डेकोरेशन स्पार्कल फोम शीटच्या वेगवेगळ्या आकारांनी करून घेतलं. मुकुटाचे, कानांचे, हाराचे डेकोरेशन झाले आहे.
आता आपल्या महालक्ष्मी मातेच्या मुखवट्याला पूर्णत्व देण्यासाठी लावूया एक सुंदर नथ. पहा, आपला महालक्ष्मी मातेचा मुखवटा किती सुंदर दिसत आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण याची पूजा करू शकतो किंवा नंतर आपण हा भिंतीवर सुद्धा लावू शकतो. त्यामुळे महालक्ष्मी मातेचे अस्तित्व आपल्या घरात सतत जाणवेल. जय महालक्ष्मी माता. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्तारुधिरांबरा हरिसखी, या श्रीमनोल्लादिनी, या रत्नाकरमंथना प्रकटिता विष्णो स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश्च पद्मावती. माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप आभारी आहे.